नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव, नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, त्याचप्रमाणे मुंबई अहिल्यानगर टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. आजच्या मितीला टोमॅटो बाजारभावामध्ये जर आपण बघितलं तर सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव पनवेल या ठिकाणी 4000 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट टोमॅटोचे जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या 2 ते 3 महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीनंतर महाराष्ट्रातील टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे त्यामध्ये अहिल्यानगर मार्केट असेल, पुणे मार्केट असेल, नाशिक मार्केट असेल, मुंबई मार्केट असेल, पनवेल मार्केट असेल. आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे पनवेल या ठिकाणी 4000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे, म्हणजेच 700 ते 800 रुपये कॅरेटप्रमाणे महाराष्ट्रातील पनवेल या ठिकाणी आजचा टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अतिवृष्टीनंतर आता टोमॅटो बाजारभाव कमी होणार का वाढणार हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांपुढे उभा राहिलेला आहे. परंतु आता लागवड बघता किंवा टोमॅटो लागवड बघता, नुकसान बघता मोठ्या प्रमाणात टोमॅटोचे बाजारभाव आता वाढण्यास सुरुवात होणार आहे. त्यामध्ये पहिलं मार्केट आहे या ठिकाणचा आपल्याला आजचा टोमॅटो बाजारभाव बघायचा आहे. नागपूर मार्केट 600 क्विंटल अवकाळी 1600 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर शहरामध्ये सरासरी दर 16 ते 20 रुपयापर्यंत नागपूर या ठिकाणचा आजचा टोमॅटो मार्केट अपडेटेड रेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट अमरावती 170 क्विंटल अवकाळी 1600 ते 2600 रुपये प्रति क्विंटलचा नागपूरनंतर अमरावतीचा टोमॅटो मार्केट रेट आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे अहिल्यानगर 252 क्विंटल अवकाळी 1000 ते 1800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अहिल्यानगर टोमॅटो मार्केट सरासरी दर 10 ते 18 रुपये. पनवेल मार्केटमध्ये सर्वाधिक बाजारभाव 3000 ते 4000 रुपये प्रति क्विंटल आहे आणि आवक बघितली तर 926 क्विंटल आवक पनवेल या ठिकाणी आपल्याला आजच्या टोमॅटो मार्केटची पाहायला मिळते. पुणे मोशी 663 क्विंटल आवक 600 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे मोशी शहरामध्ये सरासरी दर 6 ते 22 रुपयापर्यंत पुणे मोशी या शहराचा बाजारभावाचा अपडेट आहे. सोलापूर 485 क्विंटल आवक 1200 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर शहरामध्ये सरासरी दर 12 ते 22 रुपयापर्यंत सोलापूरचा आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट कोल्हापूर 1500 रुपये, छत्रपती संभाजीनगर 1000 ते 2000, कळमेश्वर 2000, पुणे पिंपरी 2000 रुपये प्रति क्विंटल, अमरावतीमध्ये सुद्धा 2000पर्यंत बाजारभाव गेल्याचे दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट नागपूर मार्केट 2000 रुपये, पनवेल मार्केट 4000 रुपये, त्याचप्रमाणे भुसावळ 2000 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे पुणे पिंपरी 2000. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.